आधी कोलकाता, मुंबई, पुणे, मग आता अकोला. महाराष्ट्र खरंच सुरक्षित आहे का असा प्रश्न निर्माण होतोय. महाराष्ट्र हे कायदा व सुव्यवस्थेचं राज्य म्हणून ओळखलं जातं, पण याच महाराष्ट्रातील मुलींसाठी शाळा कितपत सुरक्षित आहे हा गंभीर प्रश्न उपस्थित होतोय. बदलापुरातील संतापजनक घटना ताजी असताना आता अकोल्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील एका शिक्षकाचा चीड आणणारा प्रताप समोर आलाय. त्यामुळे या विकृत मानसिकतेचं काय करायचं, त्यांची अशी कृत्य फोफावू नये म्हणून त्यांना कठोरात कठोर काही कारवाई केली जाणार आहे की नाही, विशेष म्हणजे असे प्रकार किती वेळा महाराष्ट्राच्या लेकींना सहन करायचे असा प्रश्न आता महाराष्ट्रातील जनसामान्यांमधून उपस्थित होत आहे. नक्की विषय काय झालाय आपण जाणून घेऊया. अकोल्यातील शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना समोर येत आहे. शिक्षकांना आपण गुरु मानतो, शिक्षकांना आपण देवाचा दर्जा देतो, पण अकोल्यातील एका जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षकाने शिक्षकी पेशाला काळीमा फासणारं कृत्य केलंय. नक्की घटना घडली काय, तर अकोल्यातील शिक्षकाने सहा विद्यार्थिनींवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात हा संतापजनक प्रकार समोर आलाय. संबंधित प्रकार हा एका शाळेतील जिल्हा परिषदेच्या शाळेत घडलेला आहे. जिल्हा परिषदेच्या उच्च माध्यमिक शाळेत एका शिक्षकाने अश्लील व्हिडिओ दाखवत सहा विद्यार्थिनींचा छळ केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे अकोले जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. ही घटना मंगळवारी म्हणजे वीस ऑगस्टला संध्याकाळच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकाराने जिल्हाभरात सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. तर या प्रकरणामध्ये पोलीस ठाण्यामध्ये आरोपी शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी या घटनेवर प्रतिक्रिया दिली आहे. अकोल्यातील शिक्षकावर कठोर कारवाई होईल अशी प्रतिक्रिया मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. आता हॉस्पिटल, शाळा, महाविद्यालयामध्येच मुली सुरक्षित नसल्याचं स्पष्ट होत आहे. त्यामुळे मुलींना सुरक्षित वातावरण कसं निर्माण होईल असा प्रश्न उपस्थित होतोय. या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.